हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. नवरात्री संपत आले तरी माझे गणपतीचे ब्लॉग येत आहे, सॉरी बरं का. <laughs> आणि हे आमच्या बिल्डिंगमध्ये आम्ही ना खाली पूजेला बसलेलो गणपती बाप्पाच्या. तर हा शिरा बनवते मी. सव्वा सव्वा किलोचं हे सगळं बनवायचं होतं शिरा वगैरे, तर मी बनवलेला होता शिरा वगैरे आणि थोडं सामान घेतलेलं, पाच फळं, पुन्हा केळी वगैरे. तर चला पूजेला सगळे. किती म्हणजे हे वाटतं ना, म्हणजे आता नवरात्री संपायला आले तरी मी गणपतीचे ब्लॉग टाकते, खूप बेकार वाटते, पण थोडं समजून घ्या प्लीज. ह्याच्यामध्ये मी तूप आणि हे टाकून गरा टाकून बरोबर हे करून घेते, हलकं हे करून. ह्याच्यामध्ये हे इलायची पावडर टाकली होती, साखर टाकलेली आणि दूध. याला जेवढं हलवाल तेवढं ना असं हलक्याने स्लो गॅसवर तेवढं इतका छान बनतो ना शिरा, खूप छान बनतो, मस्तच. हे बघा <laughs> एवढा उशीर मी हे करत होते ना. हे साखर टाकले परत, आणि नंतर ह्याच्यामध्ये दूध टाकलं होतं मी. दूध जसं हे कराल तसं टाकलं होतं, थोडं थोडं करून. नंतर एकदम हे केलं का तर गुटळे होऊ नये म्हणून. खूप बेकार वाटते मला का तर नवरात्रीचे ब्लॉग यायचे सोडून हे गणपतीचे अजून येत आहेत, इतकं हे वाटतं ना मला, काय सांगू तुम्हाला. <laughs> हे सगळं पुन्हा एकदम हे केलं. दूध पिशवीतून नाही हे करत मी, तापवलेलं होतं ते थंड करून ह्याच्यामध्ये हे करते. नंतर छोट्या पातेल्यामध्ये ड्रायफ्रूट सगळे गरम केले होते तूप टाकून, आणि ते त्याच्यामध्ये टाकले होते. काजू बदाम आणि मनुके होते, ते हे केले होते त्याच्यात ॲड केले होते परत. हलकंसंच ह्याला गरम केलं होतं मी तुपामध्ये, तर परत ते कच्चंच असं गऱ्यामध्ये नाही लागावं म्हणून. आणि छान वाटतं ड्रायफ्रूट असे. <laughs> आणि सत्यनारायणचा प्रसाद हा काही वेगळाच लागतो, म्हणजे आपण जे बनवतो ते शिरा असा वेगळा आणि ह्याची टेस्ट काही वेगळीच असते. हे सगळं झालं होतं रेडी माझं. हे पाच फळं, केळी वगैरे हे सगळं घेतलं होतं, आसन. आता आम्ही खाली चाललो आहे. हे सगळं माझं मुलगी ठेवत होते सगळे करून. मुलगाने पण बाहेरून पानं वगैरे हे सगळं जे पाहिजे होतं ते घेऊन आला होता. हे खाली आता तयारी चालली होती. ब्राह्मण म्हणाले होते थोडं तयारी करून ठेवा असे बोलले होते. आणि पूजा म्हटले की आजकाल सगळं आपल्याला मराठी लोकांना हे करून ते, कारण दरवर्षी पूजा ठेवतात ना. <laughs> आणि थोडं केळीची पानं कर्दळीची बांधायची चालली होती बाजूला. माझा मुलगा हे करतोय बघा, आणि तिकडे त्याचा फ्रेंड होता आणि मिस्टर, ते रांगोळी काढायची चालली होती.
ही कर्दळीची झाडं वगैरे ती माझ्या मुलानेच घेऊन आला होता. आता हे सगळं ठेवायचं चाललं होतं कपडा वगैरे टाकून. हे बघा, हिरव्या कपड्यावरच आपला मान असतोय खरं म्हणजे. हे सगळं व्यवस्थित हे करून ब्राह्मण तिथेच उभे होते. <laughs> त्यांना नुसतं पुस्तक वाचायचं होतं. <laughs> कसं असतं <laughs> एवढी गडबड गडबड गडबड. आणि हे अंकल आहेत ते रिटायर अंकल आहेत, शिक्षक होते. आता ते सगळे बघतात. हे राहिले धोतीवाले <laughs> महाराज. नंतर आम्ही पूजेला बसलेलो होतो. आणि दरवर्षी सगळ्यांना चान्स भेटतो आमच्या बिल्डिंगमध्ये बसायला, तर आम्हाला ह्या ह्या वर्षी भेटला होता, छान वाटलं होतं. आणि उपवास धरायला सांगितलेला. हे अंकल आता घरीच असतात, त्यामुळे त्यांना सर्वजण हे करतात, तुम्ही करा तुम्ही करा. का तर कोणाचं जॉब असतंय, कोणाचं दुकान वगैरे सांभाळायचं असतंय, तर ते सगळं हे करतात. हे बघा. <laughs> आणि ह्यावेळेस आमच्या मंडळाचं पण गणपती बाप्पा खूप मोठे होते. एक अंकल रिटायर झाले होते, त्यांनी दिला होता बाप्पाला ह्यावेळेस. आणि पूजेला बसायचा मान भेटल्यामुळे खूप छान वाटतं ना. दरवर्षी सगळ्यांना चान्स देतात, दरवर्षी सगळ्यांना चान्स देतात. हे बघा, हे सगळं आता उत्तर पूजेसाठी ते सगळं सांगत होते आणि कसं कसं करायचं ते सगळं. का आता ते बोलले तुम्ही बारानंतर उत्तर पूजा हे करून हे करा आणि सकाळी नंतर हे करून ठेवा असे बोलले होते. ते सगळं तुम्हाला माहितीच आहे, परत कोण येतं कोण नाही येत उत्तर पूजेला. आणि आपल्या इकडे गणपती बाप्पा बसवले की मंडळाचं सत्यनारायणची पूजा ठेवतातच. आणि कसे वाटले माझे सगळे व्हिडिओ आत्तापर्यंतचे नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॅमिली फ्रेंड्सबरोबर शेअर करा. आणि व्हिडिओ येतोय लेट त्याच्याबद्दल सॉरी, <laughs> समजून घ्या. ह्यावेळेसच असं झालं, नाही दरवर्षी व्यवस्थित सगळे हे होत होते माझे व्हिडिओ. आता थोडं पावसामुळे आणि उन्हामुळे सगळं आजारी वगैरे ह्याच्यामुळे यायचंच थोडं हे होतं, लेट होतं आहे. एक्सक्यूज नाही दिले पाहिजे. हे रांगोळी वगैरे काढली होती.
आणि कंटिन्यू पूजेला बसून नंतर कंबर वगैरे माझी तर खूप दुखते, बसायचं हे होते. आजकाल लहान मुलांची पण कंबर खूप दुखायला चालू होते, सगळ्यांना प्रॉब्लेम आहे कंबरचा. नंतर आरती चालली होती, काहीतरी सहा साडेसहाचं टायमिंग बहुतेक झालं होतं हे. नंतर प्र आमच्या मंडळाचं इथे खाली बिल्डिंगमध्ये गणपती बाप्पाचं हे होतं, प्रसादी होती, महाप्रसादी. तर एवढं सुंदर जेवण होतं ना, मस्त होतं. इथे नंतर दर्शन करत होते सगळे. नंतर आम्ही घरी गेलो होतो. जेवणामध्ये चपाती, डाळ, भात, श्रीखंड, पापड आणि भरलेलं वांगं. खूप सुंदर होतं ह्यावेळेस. दरवर्षी पुरी भाजी वगैरे असतं, ह्यावर्षी ह्यांनी ठेवलेलं. नंतर संध्याकाळी भजन वगैरे ठेवलेलं. तर भजन ऐका, किती सुंदर भजन होतं ते, मस्त होतं, मला खूप आवडलं होतं. तर ऐका सगळे. बाय.
आले पांडुरंग रंग रंग भेटीसाठी आले पांडुरंग रंग.